रिसोड शहरापासून जवळच असलेल्या मुंगसाजी नगर इथं अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाल्याची घटना दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी उघडकीस आल्याने एकच खळबळ उडाली. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार रिसोड शहरापासून जवळ असलेल्या मुंगसाजी नगर येथील आदिवासी समाजातील अल्पवयीन मुलगी आपल्या घरासमोर उभी असताना याच भागात राहणारे गणेश फुपाटे, सूर्यभान फुपाटे व पंढरी फुपाटे हे तिच्याजवळ आले व यामधील पंढरी फुपाटे याने तिला उचलून जवळच असलेल्या टेकडीवरील झोपडीमध्ये घेऊन गेला व रात्रभर तिच्यावर अत्याचार केला. दुसऱ्या दिवशी 22 ऑगस्ट 2024 रोजी पंढरी फुपाटे यानं अल्पवयीन मुलीला तिच्या घरी आणून सोडले. अल्पवयीन मुलगी घरी आल्यानंतर तिनं सर्व घडलेली घटना आपल्या आई वडिलांना सांगितली. आई वडील व अत्याचारग्रस्त अल्पवयीन मुलगी रिसोड येथील पोलीस स्टेशनला अत्याचार करणाऱ्या तिन्ही आरोपी विरोधात तक्रार द्यायला गेले असता रिसोड पोलिसांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेता अपराध नंबर 395/2024, कलम 137, 2, 3, 5 भारतीय न्याय संहिता 2023 नुसार गुन्हा दाखल केला असून तिन्ही आरोपींना रिसोड पोलिसांनी अटक केली व संबंधित अत्याचारग्रस्त मुलीची वैद्यकीय तपासणी केली असता बलात्कार झाल्याचं अहवालात स्पष्ट झाल्याने सदर गुन्ह्यामध्ये 64(2) I, 65(1) भारतीय न्याय संहिता 2023 तसेच सहकलम 4, 5 N, 6, 8, 12 POCSO अधिनियम अंतर्गत वाढ करून सदर आरोपीला वाशिम येथील न्यायालयात हजर करणार असल्याचं सांगितलंय. सदर घटनेचा तपास रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रदीप घटे, पोलीस कर्मचारी सुशील इंगळे, रुपेश मस्के, गणेश जाधव करत आहेत. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.